नमस्कार, मी वैष्णवी स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला तर माहीतच आहे की पनीर किती हेल्दी असतं. पनीरमध्ये जास्त प्रमाणात प्रोटीनचा समावेश असतो, त्यामुळे मुलांना तर हे द्यायलाच हवं. तर आज आहे गुरुवार आणि प्रत्येक गुरुवारी आपण खास मुलांसाठी एक हेल्दी रेसिपी पोस्ट करत असतो. आज आपण बनवणार आहोत पनीरची भुर्जी, जी खायला अगदी मस्त लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
पनीर भुर्जी बनवण्यासाठी आपण दोन चमचे तूप घेऊयात.
यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आहे आणि त्यानंतर कांदा. कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. आपला कांदा छान परतलेला आहे. आता यामध्ये टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटो देखील छान परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता टोमॅटो आणि कांदा छान परतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, थोडी हळद, हिंग आणि थोडीशी लाल मिरची. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला आपलं पनीर घालायचं आहे. इथे मी पनीर किसून घेतलेलं आहे, तुम्ही मॅश करून देखील घेऊ शकता. आणि हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपली पनीर भुर्जी किती छान दिसत आहे. आता यावर एक मिनिट झाकून ठेवायचं आहे आणि एक वाफ काढून घ्यायची. तर तयार आहे आपली पनीर भुर्जी. आता आपण हे गॅस बंद करूया आणि हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपली भुर्जी किती छान बनलेली आहे. यामध्ये मी खूप कमी तिखटाचा वापर केलेला आहे. तुमचं बाळ जर मोठं असेल, तिखट खात असेल तर तुम्ही थोडंसं अजून देखील वापरू शकता. I hope तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला अशा कोणकोणत्या हेल्दी रेसिपीज पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपली एक WhatsApp community आहे जिथे मी दररोज एक हेल्दी रेसिपी पोस्ट करत असते. तुम्हाला देखील त्या कम्युनिटीमध्ये जॉईन व्हायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.